ईशा. ईशा हे नाव कानी पडलं की दैवी ऊर्जा जाणवते. तुम्हाला जाणवते? जी प्रत्येक अंधारात प्रकाश निर्माण करते अशी ईशा. ईशा म्हणजे ईश्वराशी जोडलेली शक्ती आणि आधुनिक स्त्रीच्या सामर्थ्याचं प्रतीक. ईशा, तू आहेस ती मैत्रीण जी संकटात फक्त हात धरत नाही तर धीरही देते की तू हे नक्की करू शकतोस, तू हे नक्की करू शकतेस. तुझ्या डोळ्यातला आत्मविश्वास सांगतो, तू स्वतःवर विश्वास ठेवला तर हे जग जिंकणं तुझ्यासाठी अवघड नाहीये. ईशा, तुझं नाव उच्चारलं की मनात उमलतो तो एक संदेश, आणि तो संदेश असा आहे की दैवी शक्ती ही तुझ्यातच आहे, तुझ्या अस्तित्वात आहे, तुझ्या सहवासात आहे आणि तू दिलेल्या प्रेरणेत देखील. ईशा, भारी आहेस तू. तुमच्या आयुष्यात आहे का अशी ईशा जी तुम्हाला दिशा दाखवते? कमेंट करून नक्की सांगा. आणि ए, तुला हवी आहे का तुझ्या नावावरची ही अशीच प्रेरणा? मग कमेंटमध्ये तुझं नाव सांग, पण त्याआधी मला फॉलो करणं महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला हवी असेल तुमच्या नावावरची, तुमच्या कामावरची, तुमच्या ब्रँडची, बिझनेसची, तुमच्या कार्यप्रवासाची, तुमच्या संघर्षाची एखादी कस्टमाइज्ड पर्सनल रील ज्यात असेल माझा आवाज आणि दिसेल तुमचं कार्य, असा रील तर आपण नक्की बनवू शकतोय. बेअर मिनिमम चार्जेस आहेत. काय प्रोसेस आहे त्यासाठी तुम्हाला मला इनबॉक्समध्ये मेसेज करावं लागेल, तिथे सगळी माहिती मी तुम्हाला देईनच. बाकी तुमच्या आयुष्यातल्या त्या गोड ईशाची काळजी घ्या आणि तुमच्या स्वतःचीही. भेटूया पुढच्या रीलमध्ये.